तर नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊस तोडी जीवन या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज गाडी लवकर खाली झाली. आज काहीतरी आपण बनवू खायला. तर आज काय करते ग?
आज करायचं चपात्या.
चपात्या
हो.
हम्म, कर. मला एक चपाती दिली ना बिगर तेलाची दी.
त्याला केली करून भाकरी.
नाही, मला बिगर तेलाची खाऊ. मित्रांनो, आपल्या असली गरमागरम खायला लई भारी वाटते. डाळ होईस तो तेल लावू नको, गरम गरम खाऊ का. मित्रांनो, आपण चॅनल खोललं, बऱ्याच जणांनी प्रतिसाद दिला, घाण कमेंट कुणी नाही केली. त्यातून एका भाऊंनी सांगितलं की यांना सगळेजण लाईक करा, सगळेजण कमेंट करा. तर आपल्यात ऊसतोड कामगारला तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानतोय मी. मला वाटायच्या अगोदर फक्त मोठ्या युट्यूबरला सगळे सपोर्ट करतात, पण गरीबाला बी खूप करतात, हे तुमच्यात मला दिसलं. सगळ्यांनी video पाहता, पूर्ण लाईक करता, कमेंट करता, खूप आनंद वाटतो. इथं रोजची रोज आहे. जे आज खेप आणली तिचा video बनवायचा आणि टाकायचा, कारण इथं काही दुसरं फिरायला नाही, काही नाही, जे आहे ते गोष्ट नाही. आता मला बी काम व्हाय नाही. बरेच जण म्हणतात मुलांना शाळेत घालायचं, कुठे नोकऱ्या लागतात गरीबाला, नाही लागत. तरी मला खाऊ वाटते, चपात्या लय आवडतात.
आता ह्याच्यावर करायची आपला
वरण.
वरण. आता बास करतो, नंतर वरणाबरोबर खाया बघूच राहायची नाही. तर आता कशी तयारी करली तू वरण? बरोबर घी.
आता देऊत वरणाला फोडणी.
बरं दे लवकर.
हो,
तशा मी खाल्ल्या दोन चपात्या.
गॅसवर देते तिकडं, आता लयच कटाळा आलाय थंडीचा.
दी
टमाटर जमतच नाही तुम्हाला फोडणी.
घे तुमच्यासाठी माझ्यासाठी काय हे घ्या घ्या चपाती बरं कसलंही जमतं घ्या
नग बाबा. हा हा तुम्ही खात नाही तर आंबट लागते भाजी तुम्हाला, म्हणून आंबट खा. टमाटर आंबट टमाटर लागते ना.
घ्या ना मग.
हा हा तुम्हाला आवडत नाही.
मला नाही आवडत टमाटर.
आता तेल कडलं, जिरे मोहरी. आता तापलं तेल, जिरे टाकून घेऊ. चांगलं हलवून भाजलं. आता वाटण आंबारी सोना. आता घेऊ ओतून. जरा मीठ टाकून सुद्धा म्हणत टाकून लगेच. झालं वरण.
तर अशापैकी मित्रांनो केली आज वरणाची भाजी. आता उकळली की आपण जेवू.